नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर बघू शकता तुम्ही, हा जी आर आहे एकात्मिक बाल विकास विभागाचा आणि हा अगदी कालचाच जी आर आहे, तीस तारखेचा, तीस जानेवारीचा. तर या जी आरमध्ये असं सांगितलं आहे की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्ती अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत. म्हणजे आधी ज्या अटी आणि शर्ती होत्या त्यानुसार ज्या भरती प्रक्रिया झाली होती आणि त्याच्यावर जी स्थगिती आली होती ती आता स्थगिती उठवण्यात आली आहे आणि अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची आता सरळ सेवेने भरती होणार आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे आपल्या महिलांसाठी आणि ज्या कोणी या पदासाठी इच्छुक आहे महिला मुली, त्या या पदासाठी सरळ सेवेसाठी अर्ज करू शकतात. आणि या पदासाठी जे निकष आहे ते एकदम अतिशय सोपे आहे. तुम्हाला पेपर द्यावा लागत नाही, तुम्हाला काही नाही. तुमची सरळ सेवेने तुमच्या गुणानुसार तुमची निवड होणार आहे. ज्यांना गुण जास्त आणि त्यांची निवड होणार आहे, जसे की बारावीचे गुण पकडलेले आहेत आणि तुम्हाला अजून तुमच्या जे निकष आहे त्यानुसार जे गुण तुमचे आहे, ज्याचे गुण जास्त गावामधून त्यांना हे पद मिळणार आहे. तर हा जी आर काय आहे आपण बघूया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे हा जी आर आहे सरकारचा आणि सरळ सेवा आहे, त्याच्यामुळे आपल्या ज्या महिला आहेत त्यांना याचा फायदा झाला पाहिजे. तर बघूया आपण जी आर काय आहे. तर हा बघा तुम्ही, तारीख तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा जी आर आहे आणि इथे जे संदर्भ दिलेले आहेत जे सगळे, आता आपण बघूया प्रस्तावनामध्ये काय आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्याच्या नियुक्ती संदर्भातील अटी शर्ती संदर्भातील क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार चोवीस चो तेवीस रोजीच्या निर्णय विहित करण्यात आल्या आहेत. तदनंतर सदर शासन नियमामधील अटी शर्तीमध्ये संदर्भ क्रमांक दोन येथे नमूद केलेल्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भातील शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीसमधील परिशिष्ट अनुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा बाबी सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे आधी ज्याप्रमाणे भरती प्रक्रिया होती त्यामध्ये आता सुधारणा करण्यात आली आहे. तर शासन निर्णय बघूया आता आपण.
अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भातील क्रमांक एक दिनांक दोन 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 हजार तेवीस शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणाव्यतिरिक्त उर्वरित अटी व अटी शर्ती ह्या संदर्भातील क्रमांक एक येथील दोन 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 हजार तेवीस व तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती संदर्भातील क्रमांक तीन येथील शासनपत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार अंगणवाडी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदभरती प्रक्रिया तत्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पातील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन नियमावलीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवड केलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहे. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली नाही. ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबविण्यात यावी. आणि अशा प्रकारे याच्या जी आरच्या प्रती आहे ह्या खालील विभागाला पाठवण्यात आलेल्या आहे. मंत्रालय मुंबई, मंत्रालय मुंबई, मुंबई, रायगड, पुणे, सगळे जे विभाग आहे तिथे हे या जी आरच्या प्रती पाठवण्यात आलेल्या आहे. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय जानेवारी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोबतचे परिशिष्ट. तर आता हे बघा, हे याचे गुणांकन कसे होणार आहे, मूल्यांकन कसे होणार आहे आणि शैक्षणिक अर्हता काय आहे. तर हे ऐंशी गुणासाठी पहा, शैक्षणिक अर्हता काय आहे बारावी. तर जे बारावी झालेल्या मुली महिला आहे ते हा फॉर्म भरू शकतात आणि ज्यांना बारावीमध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांना साठ गुण मिळणार आहे. ज्यांना सत्तर पॉईंट एक ते ऐंशी टक्क्यापर्यंत गुण आहे त्यांना पंचावन्न पंचावन्न मार्क मिळणार आहे. ज्यांना साठ पॉईंट ते एक ते सत्तर टक्के गुण आहे त्यांना पन्नास मार्क्स मिळणार आहे आणि पन्नास पॉईंट एक ते साठ टक्के त्यांना पंचेचाळीस गुण मिळणार आहे. पन्नास ते प चाळीस टक्के ज्यांना मार्क्स आहे बारावीमध्ये त्यांना चाळीस गुण मिळणार आहे. अशा प्रकारे हे ऐंशी गुणाचं जे मूल्यांकन आहे ते आहे. आणि ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीसपेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे ऐंशी गुण्या गुणाचे जे आहे तर ते गुण मिळणार आहे. आणि त्यानंतर जर कोणी पदवीधर असेल, त्याच्यामध्येच पदवीधर असेल तर त्या पदवीचे त्यांना दहा गुण मिळणार आहे. पदव्युत्तर असेल म्हणजे B S C, M S C, M com वगैरे असेल त्यांना चार गुण मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त डी एड, बी एड असेल तर त्यांना दोन दोन गुण मिळणार आहे. आणि कोणाचं M S C I T झा I T झालं असेल, त्यांना कॉम्प्युटर झालं असेल त्यांना दोन गुण मिळणार आहे. याशिवाय अतिरिक्त वीस गुण आहे, तर त्याच्यासाठी आपण बघू काय आहे. तर जे यामध्ये कोणी विधवा असेल त्या महिलेला दहा गुण मिळणार आहे. आणि इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती तर यांना तीन गुण आहे आणि अनुसूचित जाती जमाती यांना पाच गुण आहे. आणि मागासवर्ग, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग यांना तीन गुण आहे. आणि ज्यांना अनुभव आहे अंगणवाडी सेविकेचा, मदतनीसचा, मिनी अंगणवाडी म्हणून काम केल्याचा, तर अनुभवाचे दोन वर्षाचा जो अनुभव आहे त्याचे हे पाच गुण मिळणार आहे. अशा प्रकारे हे इथे शंभर गुणाचं जे वरचे गुण आहे शंभर गुण, यामध्ये ज्यांना गुण जास्त असेल तर शंभरपेक्षा जास्त गुण असेल तर त्यानुसार ते यादी लावली जाईल. समजा कोणाला एक गुण जरी जास्त असेल तर त्या महिलेचा नंबर लागणार आहे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसमध्ये. तर अशा प्रकारे हा शासनाचा जी आर आहे आणि हा सरळ सरळ तुमच्या शिक्षणावर आधारित आहे की ज्यांचं शिक्षण जास्त आहे आणि ज्यांना बारावीमध्ये जास्त पर्सेंटेज आहे अशांचा पहिला पहिले नंबर लागेल, त्यांचं नाव पहिले येईल आणि त्यानुसार मग ती यादी लागेल आणि मग ती सरळ सेवेने म्हणजे जी प्रक्रिया आहे ती होणार आहे. तर जास्तीत जास्त आपल्या ज्या महिला आहे त्यांनी यामध्ये फॉर्म भरा आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुमचा यामध्ये नंबर. आपल्या काही आशा पण आहेत की ज्या नवीन मुली आहेत, ज्या खूप शिकलेल्या आहेत आणि ज्यांना चांगले मार्क्स आहे, पर्सेंटेज चांगले आहे, त्यासुद्धा यामध्ये आपला फॉर्म भरू शकतात. तर हा जो जी आर आहे हा शासनाचा अगदी कालच निघालेला आहे आणि लवकरच कोणत्या ठिकाणी किती जागा आहे याचासुद्धा जी आर लवकरच येईल आणि तोसुद्धा आपल्या चॅनलवर त्याचा पण व्हिडिओ अपलोड केला जाईल. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू नवीन आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.